Rane विरुद्ध ठाकरे हा फक्त वाद नाही, ही जुनी रायव्हलरी आहे. सुरुवातीला राजकीय मतभेदातून सुरू झालेली ही रायव्हलरी अनेकदा वैयक्तिक पातळीवर आली. राणेंना ठाकरेंबद्दल किंवा ठाकरेंना राणेंबद्दल प्रश्न विचारला की मिळणारं उत्तर हे आक्रमकच असतं. आधी उद्धव ठाकरे आणि नारायण राणेंमध्ये असलेला हा संघर्ष आता त्यांच्या पुढच्या पिढीतही आलाय. राणे पुत्रांनी आदित्य ठाकरेंवर अनेकदा थेट हल्ला चढवलाय. आता पुन्हा एकदा ही रायव्हलरी चर्चेत आली आहे, ती म्हणजे दिशा सालियान प्रकरणावरून. बुधवारी दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांनी हायकोर्टात एक याचिका दाखल करत या प्रकरणाच्या CBI आणि NIA चौकशीची मागणी केली. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्यांनी या प्रकरणात आदित्य ठाकरे आणि त्यांच्याशी संबंधित व्यक्तीची चौकशी करण्याची मागणीही त्यांनी या याचिकेतून केली आहे. तसंच सतीश सालियान यांनी नितेश राणेंनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य असल्याचंही या याचिकेत म्हटलंय. यावरून नितेश राणेंनी ही तर फक्त सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी आहे असं म्हटलं. तर गुरुवारी दुपारी विधानसभेतही या प्रकरणाचे पडसाद उमटले. या प्रकरणात आदित्य ठाकरेंची चौकशी होणार का असा सवाल करत सत्ताधारी आमदारांनी सभागृह दणाणून सोडलं. यामुळं आता दिशा सालियान प्रकरणावरून आदित्य ठाकरे अडचणीत येणार का असंही बोललं जातंय. पण दिशा सालियान प्रकरणात पहिल्यापासूनच राणे पिता पुत्रांनी आदित्य ठाकरेंचं नाव घेतलं होतं. त्यामुळं आता राणेंमुळंच ठाकरे अडचणीत आल्याचं सांगितलं जातं. पण राणेंमुळं ठाकरे अडचणीत येण्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधी अनेकदा राणेंमुळं ठाकरेंना अडचणीचा सामना करावा लागल्याचं पाहायला मिळतं. आजवर राणेंमुळं ठाकरे कोणत्या कारणांमुळे अडचणीत आले, त्यावेळी नक्की काय घडलं होतं, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांनी हायकोर्टात दाखल केलेल्या याचिकेत नक्की काय म्हटलं ते थोडक्यात बघूयात. दिशा सालियाननं स्वतःला संपवलं नसून अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या प्रकरणाची आतापर्यंत झालेली चौकशी बनावट असून या प्रकरणाची NIA आणि CBI चौकशी करावी अशी मागणी सतीश सालियान यांनी आपल्या याचिकेत केली आहे. यामध्ये त्यांनी ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे, दिनो मोरिया अशा काही लोकांची नावं घेत त्यांचे कॉल रेकॉर्ड आणि टॉवर लोकेशन चेक करण्याची मागणी केली आहे. इतकंच नाही तर या प्रकरणात nitesh rane आणि अर्णब गोस्वामी यांनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य आहे. त्यावेळी ठाकरे गटाच्या नेत्या आणि मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी आमच्यावर दबाव आणला, साक्षीदारांचे जबाब नोंदवू नयेत यासाठी धमक्या दिल्या. nitesh rane Narayan राणेंवर खोट्या आरोपांसाठी दबाव टाकला असाही आरोप सतीश सालियान यांनी याचिकेत केला. या प्रकरणात आता दिशाच्या वडिलांनीच थेट आदित्य ठाकरेंचं नाव घेतल्यानं एकच खळबळ उडाली. यावरून गुरुवारी सत्ताधारी आमदारांनी SIT चौकशीचा अहवाल कधी सादर करणार, आदित्य ठाकरेंना अटक करणार का असा सवाल विधान भवनात उपस्थित केला. त्यावेळी मंत्री नितेश राणेंनी जेव्हा एखाद्या प्रकरणात अत्याचाराचा आरोप होतो तेव्हा त्यातील व्यक्तींना अटक करून त्यांची चौकशी केली जावी असा सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. सगळ्यांना कायदा सारखा आहे, त्यामुळं या प्रकरणात आदित्य ठाकरेंना अटक करण्याची मागणी राणेंनी केली. त्याला इतर सत्ताधारी आमदारांनीही समर्थन देत सभागृहाच्या वेलमध्ये येऊन गोंधळ घातला. त्यामुळं आता दिशा सालियान प्रकरणात आदित्य ठाकरेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते.
पण सुरुवातीपासूनच या प्रकरणात आदित्य ठाकरेंचं नाव घेण्यात नारायण राणे आणि nitesh rane आघाडीवर होते. त्यामुळं आता राणेंमुळंच ठाकरे अडचणीत आल्याचं म्हटलं जातंय. पण आजवर राणेंनी ठाकरेंची डोकेदुखी वाढवल्याच्या अनेक घटना सांगता येतात. त्या घटना नेमक्या कोणत्या ते आता पाहूयात. पहिली घटना म्हणजे युतीच्या सत्ता स्थापनेवरून राणेंनी उद्धव ठाकरेंवर केलेल्या आरोपांची. बाळासाहेबांनी 1999 मध्ये मनोहर जोशींना मुख्यमंत्रीपदावरून हटवून नारायण राणेंना मुख्यमंत्री केलं. तेव्हा 9 महिन्यांसाठी राणे राज्याचे मुख्यमंत्री होते. पण त्यावेळी राणेंना मुख्यमंत्री करण्याचा बाळासाहेबांचा निर्णय उद्धव ठाकरेंना पटला नसल्याचं सांगितलं जातं. तेव्हापासूनच राणे विरुद्ध ठाकरे या संघर्षाला सुरुवात झाली होती. 1999च्या विधानसभेवेळी उद्धव ठाकरेंमुळेच शिवसेना भाजप युतीला सरकार स्थापन करता आलं नाही असा आरोपच नारायण राणेंनी आपल्या No Holds Barred My Years in Politics या आत्मचरित्रातून केलाय. 1999च्या विधानसभेसाठी बाळासाहेब ठाकरेंच्या सहीनं उमेदवारांची यादी सामनात छापून आली होती. तेव्हा उद्धव ठाकरेंनी या यादीतील 15 उमेदवारांची नावं परस्पर बदलली. तेव्हा नाराज होऊन या 15 जणांनी अपक्ष आणि इतर पक्षाकडून निवडणूक लढवली. निवडणुकांचे निकाल आले तेव्हा शिवसेनेचे 69 तर भाजपचे 56 उमेदवार विजयी झाले. अपक्ष आणि छोट्या पक्षांच्या मदतीनं युतीचा आकडा हा 136 वर जाऊन पोहोचला होता. त्यामुळं सत्ता स्थापनेसाठी युतीला फक्त 9 आमदारांची गरज होती. पण ज्या 15 जणांची नावं उद्धव ठाकरेंनी यादीतून वगळली होती त्या 15 पैकी 11 उमेदवार विजयी झाले होते. म्हणजेच या 11 उमेदवारांची स्वतःच्या जीवावर निवडून यायची क्षमता होती. ते शिवसेनेतून लढले असते तरीही ते निवडून आले असते. त्यामुळं जर 11 जण शिवसेनेसोबत असते तर युतीचं सरकार सत्तेत आलं असतं. पण उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या या निर्णयामुळं त्यावेळी युतीची सत्ता हुकल्याचं नारायण राणेंनी आपल्या आत्मचरित्रात म्हटलं होतं. त्यावेळी राणेंनी याबाबत बाळासाहेबांकडेही थेट नाराजी व्यक्त केल्याचं सांगितलं जातं. नारायण राणेंच्या या दाव्यामुळे 1999ला राज्यात युतीची सत्ता न येण्याला उद्धव ठाकरे जबाबदार असल्याचं आजही अनेकदा बोललं जातं. राणेंमुळे ठाकरे अडचणीत आल्याची दुसरी घटना म्हणजे उद्धव ठाकरेंनी पदांसाठी पैसे घेतल्याचा राणेंचा आरोप. जानेवारी 2003 शिवसेनेचं महाबळेश्वर अधिवेशन. हे अधिवेशन शिवसेनेच्या दृष्टीनं ऐतिहासिक होतं. या अधिवेशनामुळे शिवसेनेत अनेक घडामोडी घडल्या. या अधिवेशनात शिवसेनेच्या कार्याध्यक्षपदाची धुरा उद्धव ठाकरेंकडे सोपवण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला. त्याला नारायण राणेंनी विरोध केला होता. पण अखेर उद्धव ठाकरे कार्याध्यक्ष झाले आणि शिवसेनेची कमान त्यांच्या हाती आली. त्यानंतर शिवसेनेत काय काय घडलं हे वेगळं सांगायची गरज नाही, पण उद्धव ठाकरेंच्या कार्यपद्धतीवरून त्यावेळी नारायण राणेंनी थेट हल्ला चढवला होता. 14 एप्रिल 2005ला राणेंचा ठाकरेंविरोधातला असंतोष पहिल्यांदाच उफाळून बाहेर आला होता. झालं असं की या दिवशी शिवसेनेच्या काही प्रमुख नेत्यांसोबत राणेंची बैठक सुरू होती. बंद दाराआड झालेल्या बैठकीत राणेंनी उद्धव ठाकरेंवर तोफ डागली.
पैसे देऊन शिवसेनेत पदं दिली जात आहेत, पदांचा बाजार भरलाय असा थेट आरोप राणेंकडून या बैठकीत करण्यात आला. त्यामुळं बैठकीत एकच खळबळ उडाली. राणेंच्या या आरोपाची स्वतः बाळासाहेब ठाकरेंनी दखल घेतली आणि ते सुद्धा या बैठकीत उपस्थित झाले. त्यावेळी बाळासाहेबांनी सरळ सरळ शिवसैनिकांना आवाहन केलं, तुमच्याकडे कोणी पैसे मागितले का? उद्धव आणि राजने पैसे मागितले असतील आणि ते सिद्ध झालं तर मी त्यांना सेनेत ठेवणार नाही. मी पैसे घेतले असं सिद्ध झालं तर मी स्वतः राजीनामा देईन, असं बाळासाहेब त्या बैठकीत म्हणाल्याचं सांगितलं जातं. अर्थात नंतर याबाबत कोणतीही माहिती समोर आली नसली तरी राणेंनी उद्धव ठाकरेंवर पैसे घेऊन पदांचा बाजार मांडल्याचा आरोप केल्यामुळं त्यांची चांगलीच चर्चा झाली होती. राणेंच्या या आरोपांमध्ये तथ्य आहे का, अशाही चर्चा त्यावेळी पक्षात दबक्या आवाजात सुरू झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं राणेंच्या या आरोपांमुळे उद्धव ठाकरेंच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं. राणेंमुळे ठाकरे अडचणीत आल्याची तिसरी घटना सांगितली जाते ती म्हणजे 1.25 लाखाच्या माशाचा किस्सा. शिवसेनेच्या तत्कालीन जिल्हाप्रमुखांचा दाखला देत हा किस्सा सांगितला जातो. शेषराव गिरीपुंजे हे भंडारा जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख होते. 2005 मध्ये पोलिसांनी त्यांना पुरतं अडकवल्याचा आरोप त्यांनी केला होता. ठिकठिकाणच्या आंदोलनासाठी त्यांच्यावर खटले भरून भंडारा, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलं होतं. शेषराव गिरीपुंजे हे कट्टर शिवसैनिक होते. 1987 पासून ते शिवसैनिक म्हणून सक्रिय राजकारणात होते. शिवसेनेचा कट्टर कार्यकर्ता म्हणून आपल्या पक्षानं आपल्या मागं राहावं अशी त्यांची साहजिकच अपेक्षा होती. त्यासाठी त्यांनी सगळ्यात आधी नारायण राणेंना संपर्क केला. तेव्हा नारायण राणे परदेश दौऱ्यावर जाणार होते. त्यामुळं राणेंनी शेषरावांना उद्धव ठाकरेंची भेट घ्यायला सांगितलं. ठरल्याप्रमाणे शेषराव गिरीपुंजे मातोश्रीवर उद्धव ठाकरेंना भेटायला गेले. तेव्हा उद्धव ठाकरे मीटिंगमध्ये आहेत, 2 दिवसानंतर या असं त्यांना सांगण्यात आलं. शेषराव 2 दिवसांनंतर पुन्हा मातोश्रीवर गेले. तेव्हा परदेशावरून आणलेला 1.25 लाख रुपयांचा मासा दगावल्यानं उद्धव साहेब नाराज आहेत, आज ते कुणालाही भेटणार नाहीत असं तिथे सुरक्षेसाठी असलेल्या पोलिसांनी शेषरावांना सांगितलं. शेषरावांना भेट नाकारण्याचं हे उत्तर अजिबात आवडलं नाही. नारायण राणे जेव्हा परदेशातून आले तेव्हा शेषराव गिरीपुंजेंनी ही गोष्ट नारायण राणेंना सांगितली. त्यावेळी राणेंनाही संताप अनावर झाला. राणेंनी पत्रकार परिषद घेत उद्धव ठाकरेंवर टीका केली आणि काही दिवसातच राणेंनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला होता. आता हा किस्सा शेषरावांनी सांगितला होता, पण उद्धव ठाकरेंनी मात्र हे सगळं आपली प्रतिमा डागाळण्यासाठी करण्यात आल्याचं म्हटलं होतं. राणेंमुळे ठाकरे अडचणीत आल्याची चौथी घटना म्हणजे मातोश्री 2 आणि सुपारी दिल्याचे राणेंनी केलेले आरोप. शिवसेना सोडून नारायण राणे काँग्रेस आणि भाजपमध्ये आल्यानंतर राणेंचा ठाकरे विरोध हा टोकाचा राहिला. फेब्रुवारी 2022 मध्ये जुहू इथल्या नारायण राणेंच्या घरात अनधिकृत बांधकाम केल्याचे आरोप करत मुंबई महापालिकेनं त्यांना नोटीस बजावली होती. तेव्हा आपण 100% कायदेशीर बांधकाम केलं असून राजकीय सुडानं आपल्यावर ही कारवाई होत असल्याचा आरोप राणेंनी त्यावेळी केला होता. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी मातोश्री 2 मधलं बेकायदेशीर बांधकाम हे पैसे देऊन नियमित केल्याचा आरोप राणेंनी केला होता.
मी ईडीपर्यंत सगळी माहिती पोहोचवली. ज्या गुन्ह्यात भुजबळ 2.5 वर्ष तुरुंगात गेले त्या गुन्ह्यासाठी ठाकरेंना अटक का झाली नाही, असा सवाल राणेंनी उपस्थित केला होता. इतकंच नाही तर उद्धव ठाकरेंनी आपल्याला मारायची सुपारी दिल्याचा गौप्यस्फोटही नारायण राणेंनी केला होता. त्यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेत मी वृत्तपत्रात वाचलं की एकनाथ शिंदेंना मारायला नक्षलवाद्यांना सुपारी दिली होती. मात्र हा काही पहिला प्रयोग नाही. बाळासाहेबांनी तयार केलेली माणसं मोठी व्हायला लागली की एकेकाला कमी करण्याचं काम यांनी केलं, असा थेट आरोप नारायण राणेंनी केला होता. रमेश मोरे, जयेंद्र जाधव यांची हत्या कोणी केली? मी जेव्हा 2005ला शिवसेना सोडली तेव्हा यांनी कोणाला सुपाऱ्या दिल्या नाहीत. देशातल्या देशाबाहेरच्या गँगस्टरलाही यांनी सुपाऱ्या दिला, असा धक्कादायक आरोप नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर केला होता. राणेंच्या या आरोपांची त्यावेळी चांगलीच चर्चा झाली होती. राणेंमुळे ठाकरे अडचणीत आल्याचं पाचवं आणि सध्या गाजत असलेलं प्रकरण म्हणजे दिशा सालियान प्रकरण. 8 जून 2020ला दिशानं आपल्या वाढदिवसानिमित्त पार्टी ठेवली होती. त्यावेळी ती घराच्या 14व्या मजल्यावरून पडली आणि तिचा मृत्यू झाला. यावेळी दिशा दारू प्यायली होती, त्यामुळे तिचा तोल गेला आणि त्यातच तिचा मृत्यू झाला असं सांगण्यात आलं. सोबतच दिशानं स्वतःचं जीवन संपवलं असाही आरोप झाला. पण नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेत दिशावर अत्याचार झाले आणि त्यानंतर तिची 14व्या मजल्यावरून ढकलून हत्या झाली असा आरोप केला होता. तिच्यावर अत्याचार करण्यात आले, त्यातून ती गरोदर राहिली आणि यामुळेच तिची हत्या झाल्याचा खळबळजनक दावा राणेंनी केला होता. यासाठी त्यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर संशय व्यक्त केला. दिशाच्या मृत्यूनंतर काहीच दिवसात अभिनेता सुशांत सिंग राजपूतचा मृत्यू झाला होता. तेव्हा या दोन्ही मृत्यूंमध्ये कनेक्शन असल्याचं राणेंनी सांगितलं होतं. दिशा ही सुशांतची मॅनेजर होती. दिशाचा मृत्यू कसा झाला याबद्दल सुशांत खुलासे करणार होता, म्हणून त्याच्यावर दबाव टाकून त्याची हत्या करण्यात आली. जेव्हा दिशाचा मृत्यू झाला तेव्हा तिथे एक मंत्र्याची गाडी होती असा आरोप नारायण राणे यांनी केला होता. त्यावेळी राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं, तेव्हा पुराव्यांअभावी दिशा सालियान मृत्यू प्रकरणाची फाईल पोलिसांकडून बंद करण्यात आली होती. पण त्याचवेळी आपण ही केस पुन्हा उभी करू, कोर्टात न्याय मागू, पण शांत बसणार नाही असा थेट इशारा नारायण राणेंनी दिला होता. आताही या प्रकरणात आदित्य ठाकरेंचं नाव याचिकेत आल्यानंतर मंत्री नितेश राणेंनी एकच हल्लाबोल केलाय. त्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यांनी आपल्या मुलाला वाचवण्यासाठी त्यावेळी काय काय केलं हे मी वारंवार सांगितले. त्यांनी CCTV कसे गायब केले, मस्टरची पानं कशी फाडली, वॉचमनला कसं गायब केलं, झोमॅटोचा डिलिव्हरी बॉय कुठं गेला, त्या रोहन रायचा आता काय, या सगळ्या गोष्टी मी पहिल्या दिवसापासून मांडल्यात. गोऱ्या गोमट्या चेहऱ्याच्या मागे कोण मोठा अत्याचारी लपलाय हे जनतेला लवकरच कळणार आहे, असा थेट आरोप नितेश राणेंनी केला. गुरुवारी सभागृहात हा विषय चर्चेला आल्यानंतर नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंना अटक करून चौकशीची मागणी केली आहे. त्यामुळं आता दिशा सालियान प्रकरणात होणाऱ्या आरोपांमुळे आदित्य ठाकरेंच्या अडचणी पुन्हा एकदा वाढणार असल्याचीच चर्चा होतीये. तर आजवर राणेंमुळे ठाकरे अडचणीत कसे आले त्याबाबतच्या या 5 घटना आपण बघितल्या. या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.